मन मंदिरा गजर भक्तीचा.
आलंच नाही. हा काळ आपल्यावर आहे अशातला मुळामध्ये भाग नाही. तुम्ही म्हणाल महाराज सगळ्यात मोठं नुकसान जर सरकारचं झालं असेल तर त्याच्या पाठीमागं काही लोकांचं सुद्धा झालंय. कारण सरकार म्हणजे कोण? आपणच आहे. लोक म्हणते सरकारचं नुकसान झालं म्हणी. काय म्हणतात लोक? सरकारचं नुकसान झालं म्हणी. अहो ते सरकारचं म्हणजे झालं म्हणजे आपलं पण झालंय की. आता लक्षपूर्वक ऐका काय बोलतोय मी. रामायणामध्ये सुद्धा असा काल झाला आणि त्या कालामध्ये सुद्धा काही दिवस आमची संत मंडळी कारागृहामध्ये बंदिस्त केली होती. त्याच्यानंतर ऐका, छत्रपती शिवाजी महाराज एकेकाळचा वेढा पडला होता निजामांचा, आणि त्या वेड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज काहीतरी दिवस काहीतरी महिने त्या ठिकाणी एका गडावरती एका ठिकाणी होते. हा सुद्धा तोच काल होता. मग तुम्हाला फक्त एक विषाणू सांगितलाय सरकारनं की हा असला विषाणू तुमच्यापर्यंत आलेला आहे आणि तुम्हाला आता याच्यापासून बचवायचं आहे. खरं सांगू का, मला तर विश्वासच नाही आत्माराम बाबा, तो कोरोना आहे का? कोणाला वाटतं का असं काही वाटतं का? नाही, मला तर नाही वाटत. तुम्हाला सगळ्यांना जर वाटत असेल तर बघा, पण वाटत नाही म्हणावा तर माझ्या गाडीत सॅनिटायझर वापरतो मी. बरोबर आहे का? भीती घालून दिलेली आहे, भीती प्रत्येकाला असते. आता लक्षपूर्वक ऐका, बरेच जण आम्हाला म्हणतात, महाराज मंदिर उघडे झाले म्हणून तुम्ही लोक आनंद उत्सव साजरा करायला लागले. हा, मी त्याच दिवशी भाऊ पहिलं गणपतीच दर्शनाला गेलो. हा, ब्राह्मणाला सांगितलं भाऊ मस्त अभिषेक करायचा आहे म्हणलं मला. ते म्हणे महाराज लयच आनंद, म्हणलं खूप आनंद झाला. म्हणे महाराज एवढं सगळं आहे, एक जण मला दर्शन केलं, सगळं झालं, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. म्हणलं विचारा. म्हणे मंदिरं उघडी झाली पण मला काही विश्वास नाही, म्हणे जसा कोरोना आहे का नाही तसं देव आहे का नाही मला सुद्धा शंका आहे. आता इथं कोणाला असेल तर सांगा, आहे का कोणाला शंका? इथं तर नाही कोणाला शंका, बरोबर आहे, पण त्याला होती. मग तो मला म्हणला महाराज, म्हणलं काय, तुम्ही दगडाची पूजा करता? म्हणलं हो. मी त्याला जाताना एक उत्तर दिलं दादा, मी म्हणलं एका विषाणूपासून तू त्या ठिकाणी भेतोय, एका कोरोनापासून तू भेतोय, जसा न दिसणाऱ्या कोरोनापासून तू त्या ठिकाणी एवढं रक्षण करण्याकरता एवढी धडपड करतोय ना, तसाच माझा विठ्ठल सुद्धा आहे म्हटलं, त्याच्यापासून वाच, चांगले काम कर, वाईट जर काम केले तर तो सुद्धा तुला धरल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. देव दिसत नाही, देव आहे. आणि त्याला जाताना एक उत्तर दिलं, पटलं तुम्हाला तर मला टाळी वाजवून प्रतिसाद द्या. ऐका, मी त्याला जाताना उत्तर दिलं, अरे किताबे पढ़ने से ज्ञान नहीं मिलता. तरुण मंडळी जरा ऐका, किताबें पढ़ने से ज्ञान नहीं मिलता, मंदिर में जाने से भगवान नहीं मिलता. हम पत्थर को इसलिए पूजते हैं क्योंकि भरोसे के लायक कोई इंसान नहीं मिलता, कोई इंसान नहीं. दादा, आणि टाळ्या वाजवायचे जरा मोकळ्या वाजवा, उगा आपलं असं हळूहळू नाही महाराज. विठाला विठाला.
हो, मी त्याला जाताना सांगितलं, दादा एखादा व्यक्ती सकाळी शेतात जातो तो रिकाम्या हाताने येत नाही, हा शेतीचा दिलेला गुणधर्म आहे. लक्षपूर्वक ऐका. आणि ज्या वेळेला तुम्ही संताकडे जाल, ज्या वेळेला तुम्ही धर्म मंडपात जाल, त्या दिवशी धर्माच्या दोन गोष्टी का होत नाही तुमच्याकडे आल्या विना राहत नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
म्हणून प्रत्येक गोष्टीकडे गेल्याच्या नंतर आपल्याला काहीतरी मिळत असतं. या न्यायानं या नीतीनं संताकडे जायला सांगतात. म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. महाराज आम्ही ज्या ज्या वेळा संताकडे जाऊ ना त्या त्या दिवशी आम्हाला काय भेटेल हो? म्हणले कृपा दान प्राप्त होणार आहे. कुठलं कृपादान? म्हणले तुम्हाला ज्या दिवशी कृपा होईल ना त्या दिवशी काय देणार आहे नेमकं? म्हणले महाराज कृपा देणार आहेत. म्हणे किती वर्ष? 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, कुठपर्यंत, कधीपर्यंत, कोणत्या वर्षापर्यंत ती कृपा असणार आहे? सांगायला सुरुवात केली जगद्गुरु तुकोबारायांनी. एकदाच सांगितलं, राजा ज्या ज्या दिवशी तुला संताची कृपा होईल, एकदा का ती झाली रे झाली तर कल्पा कल्पा सुद्धा हे संताचं देणं चुकत नाही. पुढे आस उरेना. तुझ्या जीवनामध्ये आशा नावाची जी त्या ठिकाणी घटक आहे, आशा जी असते ना माणसाची ती फार मोठी असते असे म्हणतात ना, पण लक्षपूर्वक ऐका, या आशेला जर घालवायचं असेल, ही आशा जर समूळ नष्ट करायची असेल ना तर त्याच्याकरता संताकडे जा, ही आशा कायमची नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. म्हणून कृपादान केले संती कल्पांत ही सरेना, म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. तुकाराम महाराज म्हणतात जीवनामध्ये संत सेवा सर्वश्रेष्ठ सेवा आहे, म्हणून त्यांची सेवा करा. त्यांच्या सेवेमध्ये जर राहाल तर कल्पा कल्पा सुद्धा हे देणं त्या ठिकाणी त्यांचं तुमच्याकडे राहील आणि पुढे आस शिल्लक राहणार नाही. भावार्थ अभंगाचा. विठाला विठाला. अभंगावरती बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. आणि तो परिहार द्यायचा तो असा की पावनभूमी तीर्थक्षेत्र वरुड या नगरीमध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजची ही दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा. खरं तर एवढं पावन पवित्र असणारं गाव संत समर्थ काळू महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, परमस्नेही माधवगिरी बाबा त्यांच्या कृपा आशीर्वादाने, संत तुकडोजी संत गाडगे महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, त्याचबरोबर सकल महाराष्ट्रातील सर्व संत मांडळीच्या कृपेने, श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेने यावर्षी या ठिकाणी कोरोना जाऊन लॉकडाऊन नंतर मी असं म्हणेल जालना जिल्ह्यातला मला माहित नाही किती आता सप्ते तिकडे चालू झालेत, एवढं तर अजून काय तसं खुलं वगैरे झालंय असं लोकांच्या अजून डोक्यात येत नाहीये. पण मी तरी असं म्हणेल बरं का प्रल्हाद भाऊ, तुमच्या नियोजनामध्ये आणि तुमच्या गावकऱ्याच्या भजनी मंडळीमध्ये आणि गावकऱ्यांच्या प्रतिसादामध्ये आणि तुमच्या विश्वासानं जालना जिल्ह्यातला पहिला सप्ताह सुरू झालेला हाच आहे.
सध्या आताच्या स्थितीला. हा बरं का, बाकी अजून कुठं कुठं हरिनाम अजून काही चालू झालंय अशातला भाग नाही, पण मंदिरं तेवढी उघडी झाली ही मात्र आनंदाची गोष्ट आहे. जालना जिल्ह्यामध्ये प्रथम जर कोणता सप्ताह असेल तर तो वरुडचा आहे, आणि पहिलाच फोन जर कुठं कीर्तनाचा आला असेल तर तो फक्त वरुडचाच आहे. विठाला विठाला. मागच्या वर्षीच्या नियोजनामध्ये आपल्या गावामध्ये दुःखद घटना घडल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी आमच्या प्रल्हाद भाऊंनी सांगितलं. खर तर याही वर्षी पुन्हा एकदा योगायोगाने हा सप्ताह घडतो आहे. मोठी आनंदाची गोष्ट आहे. ज्या वेळेला आमच्या प्रल्हाद भाऊ गाडेंनी फोन केला त्यावेळेला मी त्यांना म्हटलं तुम्ही करताय मला फोन की कीर्तन वगैरे, पण चालू अजून काय, म्हणजे त्यावेळेला मंदिरं उघडलीच नव्हती मुळामध्ये, एक दिवसाचा काहीतरी फरक होता. आणि मग त्यावेळेला आमचं बोलणं झालं तर मला म्हणाले महाराज कसं करावा, म्हटलं काय नाही बिंदास, कारण आपण जर कधी केलंच नाही, सुरुवातच केली नाही, म्हणतात ना एखाद्या गोष्टीची सुरुवात व्हायला लागती आणि मग त्या ठिकाणी सगळं काही चालू होतं. तुम्हाला एक गुड न्यूज देतो, मंदिरं चालू व्हायची होती, ही मंदिरं चालू करण्याकरता कुणाला तरी त्याचा पुढाकार घ्यावा लागला. हे लक्षात घ्या मी काय बोलतोय. कोणी घेतलाय, सरकारने घेतलाय, भक्तांनी घेतलाय, हा भाग वेगळा आहे, लक्षात घ्या. कुणाला तरी त्याचा पुढाकार घ्यायला लागला आणि त्याच्यानंतरच हे सगळं चालू झालं. तसं सप्ताह होणं, कीर्तन होणं, भजन होणं हे कधी कधी तुमच्या गावातील सर्व मंडळी कधीतरी जमली असतील आणि कुणाच्या तरी हे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आपण सप्ताह करावा, नाहीतर एवढ्या मोठ्या नैराश्यामध्ये कुठंतरी गावात भजन कीर्तन व्हावं एवढं मात्र कुणाचं मोठं मन नसतं. पण वरुडचं खरोखर मोठं मन वाटलं आणि हा सुंदर असा सप्ताह नियोजनामध्ये त्या ठिकाणी आपण करत आहात. खूप खूप धन्यवाद देतो सर्व गावकऱ्यांना. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सगळी गायक मंडळी सुप्रसिद्ध आहेत. आमचे हरिभक्त पारायण, आमचे महाराज हा हनुमान महाराज, लक्षात नाही राहिलं महाराज बरं का थोडं.
हनुमान
हा तर हनुमान महाराज आहेत, त्याचबरोबर आमचे निवृत्ती महाराज आहेत, बरोबर, आमचे वडील आहेत, त्याचबरोबर आमचे निवृत्ती महाराज आहेत आणि सर्व गावातली टाळकरी मंडळी आहे. आमचे आत्माराम बाबा कड आहेत, त्याचबरोबर विनेकरी आहेत आणि आमचे परमस्नेही आमचे लंगुटे यार म्हणजे आमचे विकास महाराज पखवादामध्ये प्रावीण्य मिळवलेले, खरं तर आमच्या सोबत असतात, आळंदीला वगैरे आम्ही सोबत राहिलेलो. महाराज हा सुंदर योगायोग या ठिकाणी येतो आहे. त्याचबरोबर सिस्टम पण चांगलं आहे, फक्त थोडासा मला रिटर्न देत चला, म्हणजे थोडं मला पण थोडासा आवाज येईल माझा की मी काय बोलायलो. हा विठाला विठाला. गावामध्ये त्या ठिकाणी हे शोकाकुल वातावरण असताना मागच्या वर्षी करू शकले नाही, परंतु यावर्षी एवढ्या सुंदर रीतीने एवढ्या सुंदर नियोजनानं आपण करत आहात. खरं तर मी सगळ्यांना विनंती करेल, इकडे मागं बसलेले तुम्ही सगळेजण इकडे जर समोर आले तर खूप बरं होईल. फक्त अजून 1-1.5 तास तुम्हाला बसायचं आहे, समोर या, सगळे समोर या, मला लय बरं वाटेल बघा. हो या या दादा या, सगळी मंडळी या, या समोर या, कारण माझ्या डोळ्यासमोर जर दिसलात तर खरोखर मला सुद्धा फार बरं वाटेल. हा वा वा बढिया, विढाला विढाला.
विठाला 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 विठाला
विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला. बोला कुंडली देव पंढरीनाथ भगवान की, बाहुली ताडेश्वर महाराज की.
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला. ओ दीपावली चालू आहे, थंडी सुद्धा कमी आहे. तुम्ही उगाच सोंग करूच नका, अंगावर घेऊच नका, काही गरज नाही. टाळ्या वाजिता येईना आणि काहीच करता येईना, बरोबर आहे. एवढं बांधून बुधून म्हणल्यावर माझा आवाज कसा पोहोचायचा तुमच्यापर्यंत? थोडस मोकळं. आता ऐका, रगा घेऊन किंवा अंगावर घेऊन थंडी जात नाही, त्याला अंगात भक्तीची रग असावी लागते, थंडी आपोआप जाते. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
मला बोलवलं आणि माझा मानसन्मान ज्यांच्यामुळे आज घडतो आहे असे असणारे आमचे परम आदरणीय हरिभक्त परायण पद्माकर बाबा या ठिकाणी आलेत. खर तर त्यांचं आणि आमचं म्हणजे महाराज एक नातं आगळं वेगळं आहे. मुलाप्रमाणे माझ्यावर ज्यांचं प्रेम आहे असे असणारे पद्माकर बाबा या ठिकाणी आलेत. त्याचबरोबर आता परिसरातली सगळीच मंडळी इथं प्रतिष्ठित आहेत, कोणाची नावं मला पाठ नाही, त्याच्यामुळे सगळ्यांना दंडवत करतो. चोपदारपासून आमच्या विनेकरी बाबापर्यंत सर्वांना धन्यवाद. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलचे मराठी हॉटस्पॉटचे आमचे शिंदे दादा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी, लांबून आलेत ते आपल्याकडे. आणि आपल्या सगळ्यांना तुमच्या सगळ्या गावचं कीर्तन यूट्यूबवरती सुनील महाराज गाडेकर या नावाने पुन्हा ऐकायला मिळणार आहे. खरं म्हणजे मला पण ऐकायला मिळणार आहे. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि कीर्तन रूपी सेवेला प्रारंभ करण्या अगोदर सगळ्यात महत्वाची गोष्ट, कोरोना गेलेला आहे असंच त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वाटत आहे. पण मी एक नक्की सांगतो, ज्या दिवशी मंदिरं त्या ठिकाणी उघडल्या गेली त्या दिवशीपासून तर आजपर्यंत, आज आत्ताच्या दिवसापर्यंत आणि आत्ताच्या घंट्यापर्यंत, आतापासून मला असं वाटतं हिंदू धर्माची खरी दिवाळी चालू झालेली आहे. हो, याच्या अगोदर दिवाळी आहे अशातला काही भागच नव्हता, पण ज्या दिवशी दिवाळी त्या ठिकाणी दिवाळी होती, दुसऱ्या दिवशी पाडवा पंचमीला ज्या वेळेला आपली मंदिरं उघडी झाली त्या दिवशी खरोखर वाटलं की आपण हिंदू राष्ट्रात जगत आहोत. म्हणून आता मंदिरं सुद्धा खुली झालेली आहेत. आणि एवढा सुंदर त्या ठिकाणी आयोग संयोग त्या ठिकाणी होता की तुमचा सप्ताह सुरू होणं आणि पुन्हा त्या ठिकाणी मंदिरं उघडं होणं हा खरोखर संयोग म्हणावा लागेल. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
हो, सगळ्यात महत्वाची गोष्ट ती झालेली आहे. आणि आता या सगळ्या त्या ठिकाणी घडलेल्या कालामध्ये आज आपण हरिचिंतनामध्ये नामामध्ये तल्लीन होण्याकरता आलेला आहात. विनंती आहे तुम्हाला, आजचा दुसरा दिवस आहे, बसताना थोडं व्यवस्थित बसा आणि आपल्या कीर्तनाच्या अनुषंगानं काही नियम आहेत, ते नियम आपण पाळले पाहिजे. ज्या ज्या वेळेला विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल त्या त्या वेळेला त्या ठिकाणी टाळी वाजवा, भजन करा. शेवटपर्यंत तुम्हाला भजनामध्ये आणि त्या ठिकाणी अगदी गोड थोड्याच वेळेमध्ये पण गोड कीर्तन सांगणार आहे बघा, फक्त लक्षपूर्वक ऐकायचं आहे. विठाला विठाला. हो, अभंग निवडलाय चार चरणाचा जगद्गुरु तुकोबारायांचा. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून तुम्हाला शरणागती करायला सांगतात. मला असं म्हणायचंय तुम्हाला, ज्या ज्या दिवशी तुम्ही शरण जाल, ज्या ज्या दिवशी तुम्ही शरणागती कराल त्या त्या दिवशी तुम्हाला काहीतरी मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. जो व्यक्ती दास्यत्व पत्कारतो त्या व्यक्तीला त्याचा मोबदला दिल्याशिवाय ती त्या ठिकाणी असलेली नियती आणि वेळ त्या ठिकाणी कधी चुकत नसते मायबाप. म्हणून आज आपल्याला त्या ठिकाणी कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती, कोविड-19 या पार्श्वभूमीवरती गेल्या 7 ते 8 महिन्यापासून लॉकडाऊन लागलं होतं, पण या काळात सुद्धा आपल्याला खूप काही त्यानं देऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही म्हणाल महाराज नैराश्याच्या पेक्षा दुसरं काय दिलं कोरोनाने? हो दादा, अजून सुद्धा काही गोष्टी दिल्यात आणि मी ते तुम्हाला सांगणार आहे. हो, वाटतं कधी कधी की या सगळ्या गोष्टीची आर्थिक उलाढालीची सगळ्या गोष्टीची घालमेल करताना सरकारपासून तर प्रत्येक घराच्या कौटुंबिक व्यक्तीला त्या ठिकाणी खूप काही सहन करावं लागलं. पण एक लक्षात ठेवा, हे सहन करायचा काळ एक काळ होता आणि तो काळ मागं होऊन गेलाय आणि तो देवावर सुद्धा आला होता, हे आपल्याला तुम्हाला आम्हाला विसरून जमणार नाही. रामचंद्र प्रभू 14 वर्षाचा वनवास लागला होता रामचंद्र प्रभूंना, आणि त्याच्या अगोदर माहित आहे का कुणाला वनवास होता? सगळ्या संत मंडळीला रावणानं एका त्या ठिकाणी बंदिस्त कारागृहामध्ये बंदिस्त केलं होतं. बाबा, हा काल आताचा नाहीये, समजूच नका मुळामध्ये. जो आया है सो जाएगा, राजा रंक फकीर. इथं राहायला कुणी आलेलं नाहीये माय.
येथे नाही उर आले अवतार, ए रती पामर,
हा हा,
ए रती पामर जीव किती.
येथे नाही उराले अवतार, पामर जीव किती, एरते पामर जीव किती.
येथे नाही उर आले अवतार,
येथे नाही उराले अवतार,
येथे नाही उर आले अवतार,
येथे नाही उराले अवतार,
येथे नाही उर आले अवतार, ए रती पामर जीव किती, ए रती पामर जीव किती.
येथे नाही उर आले अवतार, एरते पामर जीव किती, एरते पामर जीव किती.
इथं कोणी राहायला.
मन मंदिरा गजर भक्तीचा.